नमस्कार, mashal news networkमध्ये मी आपलं स्वागत करतो. मी सध्या आहे अ, पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य तसेच पालघर जिल्हा अध्यक्ष श्री निखिल दत्ता राऊत आपल्यासोबत आहेत. आमरण उपोषणासाठी ते इथे सध्या बसलेले आहेत. नेमक्या काय मागण्या आहेत त्यांच्या, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
माझ्या प्रमुख मागण्या म्हणजे असं की गेल्या दोन वर्षापासून मी वारंवार तक्रारी अर्ज वगैरे करत आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ झालं, त्याच्यानंतर तहसीलदार वगैरे झाले, यांना वारंवार मी तक्रारी अर्ज करून पण माझ्या अर्जाची कुठल्याही प्रकारे दखल घेतली जात नाही आहे. त्यामुळे मी इथे उपोषणासाठी बसलो आहे. त्यामध्ये माझ्या प्रमुख मागण्या म्हणजे अशा आहेत की जे क्रेशर खदानवाले यांना तात्पुरता बिनशर्ती परवाने जे दिलेले आहेत ते अतिशय चुकीच्या पद्धतीने दिलेले आहेत तहसीलदारांनी, की वन विभागाचे दाखले नाही आहेत, प्रोसिडिंगमध्ये अपराधापर केलेली दिसते. या सगळ्या अनुषंगाने मी की त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. एक मिनिट, कट करा, कट करा. कारण यामध्ये शासनाचा त्यांनी जवळजवळ करोडो रुपयाचा महसूल हा बुडवलेला दिसतोय. हां, तर माझी प्रमुख मागणी हीच आहे की जे क्रेशर व्यावसायिक आहेत त्यांच्यावरती दंडात्मक तसेच फौजदारी कारवाई व्हावी, तसेच या प्रकरणामध्ये जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी. दुसरा मुद्दा म्हणजे असा आहे की ग्रामपंचायतकडनं कुठल्याही प्रकारचे ना हरकत दाखले न घेता तरी देखील आमच्या इथे एक आर एम सी प्लॅन्ट, त्यानंतर एक कंपनी, या दोन्ही कंपन्यांची कामं पूर्ण पूर्णतः आलेली आहे. त्यानंतर ते कंपन्या चालू होऊनसुद्धा त्यांच्यावरती मी वारंवार तक्रारी, त्यानंतर ग्रामसभेमध्ये हा मुद्दा उचलूनसुद्धा ग्रामपंचायत पण कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही आहे. त्यामुळे मी आज इथे आमरण उपोषणासाठी बसलो आहे.
या संदर्भात तुम्ही काही निवेदनं कुठं कुठं जी दिली होती त्याबद्दल तुम्हाला काही त्या अ, उत्तर मिळालं आहे का?
उत्तर या बाबतीमध्ये मला फक्त तहसीलदारांनी ते सुद्धा व्हॉट्सअपला पी डी एफ पाठवली होती. त्यामध्ये त्यांनी असं म म्हटलं आहे की तुमचे सर्व नऊच्या नऊ मुद्दे यामध्ये काहीही तथ्य दिसत नाही आहे, त्यामुळे तुम्ही उपोषणाला बसू नये. परंतु आज माझ्याकडे सर्व कागदोपत्री पुरावे आहेत.
ज्या ग्रामपंचायतीचा तुम्ही विषय धरून बसला आहात त्या ग्रामपंचायतीचे जे काही सदस्य आहेत, सरपंच किंवा तिथे जे काही कार्यकर्ते आहेत, अ, त्यांच्याकडून आपल्याला काही उत्तर मिळालं आहे का? तिथे तुम्ही काही अ, अपील केलं होतं का?
ज्यावेळेस मी निवेदन दिलं जिल्हाधिकारी साहेबांना, त्यावेळेसच मी ग्रामपंचायतला सुद्धा निवेदन दिलं होतं. परंतु त्यांनी फक्त मला एकच की तहसीलदारांनी माझा मुद्दा नंबर पाच आणि आठ या मुद्द्यासंदर्भातच त्यांच्याकडून माहिती मागवली होती. त्या संदर्भात ते मला येऊन भेटून माझ्याशी चर्चा करून गेले. चर्चेमध्ये ज्या त्रुटी आढळल्या त्या मी त्यांना सांगितल्या.